आपल्याशी लग्न केलं नाही तर अंगावर ॲसिड टाकून जीवे मारण्याची साधूने धमकी दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. साधूच्या वेशातील नराधम फरार झालाय. या प्रकरणी साधू विरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार संशयित बालकदास गुरु भक्तिचरणदास महाराज याने आपल्या आश्रमात तीन वर्षांपूर्वी स्वयंपाक, धुणी भांडी आणि साफसफाईचं काम करणाऱ्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीला जुलै दोन हजार पंचवीसला लग्नासाठी तगादा लावला. त्याने तिच्याशी अंगलट करण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत घडलेला हा प्रकार पीडित मुलीनं आईला सांगितला. मात्र पीडित कुटुंब गरीब आणि परराज्यातील असल्यानं घाबरून गेल्याने त्यांनी याबाबत कुठलीही तक्रार केली नाही. त्यानंतर अशाच पद्धतीनं बालकदास याने पुन्हा त्या चिमुरडीचा विनयभंग केला. याची माहिती पीडितेने आईला सांगितल्यावर तिनं काम सोडून देण्यास सांगितले. आश्रमातील काम सोडल्यानंतर ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा बालकदास याने पीडितेला रस्त्यात अडवून माझ्याशी लग्न केले नाही तर तुझ्या अंगावर ॲसिड टाकण्याची धमकी दिली. त्यानंतर पुन्हा रस्त्यात अडवून लग्न न केल्यास मारून टाकण्याची धमकी दिल्यानं वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून मायलेकींनी पंचवटी पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी तात्काळ संशयित आरोपी बालकदास महाराजांविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. संशयित आरोपी बालकदास महाराज ज्या आश्रमात होता त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या फलकावर पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत भक्तिचरणदास यांचे नाव आणि फोटो वापरले आहेत. आश्रम परिसरातील नागरिकांनाही या बालकदास महाराजाचा त्रास होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.